ladki bahin yojana अत्यंत क्रांतिकारी योजना ठरलेली आहे, परंतु यासोबतच ही योजना तेवढीच विवादात्मक पण ठरते आहे, कारण की यावेळेस प्रचंड लाडक्या बहिणींना अजूनही हप्ता आलेला नाही आणि यावर कोणत्याही प्रकारची सरकारकडून पण प्रतिक्रिया आलेली नाही. आज जर आपण पाहिलं तर आठ दिवस उलटून गेले आहेत. आता हे हा वितरण काय महिनाभर चालणार का असंच, म्हणजे टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने, याबद्दल पण काही शाश्वती नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजही प्रचंड मोठ्या संख्येमध्ये लाडक्या बहिणी आणि माझ्या तर मते जर समजा सरकारने आकडेवारी जर जाहीर केली तर ती लाखोच्या संख्येत निघू शकते. एवढ्या लाडक्या बहिणींना तुम्ही अपात्र केलं आहे का हे पण एकदा सरकारने जाहीर करावं. आणि जर केलं नसेल, त्या अजून पण पात्र असतील तर त्यांना हा बारावा हप्ता म्हणजे जूनचा हप्ता लवकरात लवकर पाठवावा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मला जी एक गोष्ट आवडलेलीच नाही, अजिबात नाही, ती म्हणजे काय की जर एखाद्या लाडक्या बहिणीला अपात्र केलं असेल तर ते कोणत्या कारणासाठी केलं आहे तर ते त्या लाडक्या बहिणींना कळावं आणि तो कळण्याचा हक्क त्या लाडक्या बहिणींना आहे, कारण की अशा प्रकारची व्यवस्था या योजनेमध्ये असावी. आणि जर त्या लाडक्या बहिणीला कळतच नसेल की कोणत्या कारणामुळे त्या लाडक्या बहिणीचा लाभ बंद झालेला आहे, म्हणजे मग थोडक्यात जे आहे ही सरकारची मनमानीच म्हणायला पाहिजे. कारण की ज्या लाभार्थ्याला ज्या लाभार्थ्याला आतापर्यंत जे आहे सरकारला गरज होती, मग आता त्या लाडक्या बहिणीची गरज संपली का काय? गरज जर नसेल संपली तर त्या लाडक्या बहिणीला कळायला पाहिजे की कोणत्या कारणामुळे जे आहे लाभ बंद होत आहे. फक्त स्टेटसमध्ये काही तुरळकच लाडक्या बहिणी स्टेटसमध्ये जे आहे स्वतःच्या फॉर्मचं स्टेटस चेक करू शकतात, पण बरेचसे असे लाभार्थी आहेत त्यांना स्टेटस चेकच करता येत नाही आहे. तर त्यासाठी काही व्यवस्था करावीत. फॉर्मचा ॲप्लिकेशन I D असतो कर्नाटकमध्ये, त्याच ॲप्लिकेशनच्या आय डीवर सर्व माहिती आपल्याला जी आहे तिथे प्राप्त होते. म्हणजे एखाद्या लाडक्या बहिणीने मग तो ॲप्लिकेशनच्याद्वारे फॉर्म भरलेला असो किंवा मग पोर्टलच्याद्वारे, पण आपल्या इकडं असं नाही आहे. आपल्या इकडं पोर्टलच्याद्वारे भरला असेल, log in password I D असेल तरच, अन्यथा मग तुम्हाला माहीत आहे पाहताच येत नाही. तर काही असो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे बारावा हप्ता लवकरात लवकर सरकारने वितरित करावा. अजूनही प्रचंड मोठ्या संख्येमध्ये लाडक्या बहिणींना हा हप्ता आला नाही, हा आवाज सरकारपर्यंत जावा. सरकारने याची दखल घ्यावी की खरंच कोणत्या कारणामुळे काही लाडक्या बहिणींना आला नाही का, आणि जर नसन आला, तुम्ही अपात्र केला असेल काही लाडक्या बहिणीला तर त्या लाडक्या बहिणीला त्याचं कारण कळू द्या, अन्यथा लवकर डिक्लेअर करा की हप्ता संपला आहे का, का हप्ता आणखी वितरण चालू आहे का वगैरे वगैरे. त्या जे काही टेक्निकल काही तांत्रिक कारण असेल तर तेही कळावं, कारण की आतापर्यंत सरकार या योजनेच्या संदर्भात जे आहे पॉझिटिव्ह राहिलेलं आहे, म्हणजे सकारात्मक राहिलेलं आहे. जर सकारात्मक असेल तर सरकार लवकरच घोषित करेल की किती लाडक्या ला बहिणींना अपात्र केलं आहे आणि त्यांच्यासाठी एक व्यवस्थापन करेल की सरकार कोणत्या कारणामुळे जे अपात्र करीत आहेत, तर त्यासाठी जे आहे एक एस एम एस जे आहे प्रत्येक लाडक्या बहिणीचा मोबाईल तर मोबाईल नंबर तर घेतलेलाच आहे ना फॉर्म भरताना, या प्रत्येक लाडक्या बहिणीनं मोबाईलच्या द्वारेच हे केलेलं आहे, म्हणजे नंबर तर रजिस्टर आहे, तर त्याच्यावर एक मेसेज पाठवायला काय प्रॉब्लेम आहे. एक मो एक जर मेसेज पाठवला तर त्या लाडक्या बहिणीला तरी कळेल आणि याच्यातनं फायदा काय होईल की ती ladki bahin त्या दुरुस्ती करेल. जर काही चुकीची माहिती जर त्या लाडक्या बहिणीला आढळली की नाही मी मी तर पात्र आहे, मला ज्या कारणामुळे सरकारने अपात्र केलं आहे मी पात्र आहे, मग त्यानंतर ती ladki bahin त्या योजनेचा परत लाभ घेईन. पण अशी व्यवस्था करणं गरजेचं आहे. बऱ्याचशा लाडक्या बहिणींना जे आहे जर असंच जर चालू राहिलं तर यामुळे जे आहे गरीब लाडक्या बहिणींना देखील लाभ बंद होण्याचे संकेत जे आहे याच्यामधून या बाराव्या हप्त्यामधून दिसत आहेत. आज आठ दिवस झाले आहे तरी पण वितरणाचा पत्ता नाही आणि माझ्या मते या संदर्भात आवाज उठवणे, लाडक्या बहिणीच्या बाजूने बोलणे अत्यंत गरजेचे आहे, कारण की लाडक्या बहिणीच्या बाजूला बोलायला आजच कोणी पुढे येणार नाही. परंतु सर्व कारण की त्या बघा कुठे जरी शेतात जरी गेल्या कुठे जरी गेल्या तर त्यांच्या एकच गप्पा असतात, हप्ता आला नाही, तुला आला का, मला नाही आला. आणि साहजिकच आहे बऱ्याचशा पात्र लाभार्थी आहेत, असं नका समजू की आप सर पात्र नसतील म्हणून त्यांचे लाभ बंद केले असतील. बऱ्याचशा अशा लाडक्या बहिणी आहेत फक्त खातं डी बी टी बदलल्यामुळे लाभ बंद, नाव चेंज केल्यामुळे कधी कधी लाभ बंद, कधी कधी चार चाकी चार वर्षापूर्वी होती लाभ बंद. आता हे काय कारण आहेत का? यापैकी कोणतंही कारण व्हॅलिड नाही. तुम्हाला पटतंय का? नाही. त्यामुळे माझं असं मत आहे की चुकीच्या पद्धतीने कुणाचाही लाभ बंद करू नये ही सरकारला कळकळीची विनंती आहे. आणि लाभ बंद झाल्या झाल्याचे कारण जे आहे प्रत्येक लाडक्या बहिणीला कळायलाच पाहिजे, कळाले पाहिजे नाही, कळालाच पाहिजे, कारण की तो त्या लाडक्या बहिणीचा हक्क आहे. त्या लाडक्या बहिणीचा जे इतर लाडक्या बहिणींचा या योजनेवर जसा हक्क आहे तर तसंच आहे त्या पण लाडक्या बहिणीचा. असं नाही की त्या लाडक्या बहिणीचा हक्क नाही, जर पात्र असेल तर त्या लाभार्थ्याला तेवढा हक्क गाजवता आला पाहिजे की नाही मी या योजनेसाठी पात्र आहे, त्यामुळे माझ्या हक्कासाठी मला तेवढी माहिती मिळालीच पाहिजे की मी पात्र आहे की नाही. म्हणून मॅसेज टाकायला काय हरकत आहे, मॅसेज पाठवा ना, सबमिट झाल्याचा मेसेज येतो, अप्रुव्हल झाल्याचा मेसेज येतो, मग रिजेक्ट झाल्याचा काय येत नाही. याबद्दल जे आहे क्लॅरिटी येणं गरजेची आहे. त्यानंतर बघा वाटेल तेव्हा लाभ बंद करणे जे आहे कोणत्याही कारण म्हणजे कोणतेही कारण नसताना, आता कारणच जर कळालं नाही त्याचा अर्थ कारणच कळालं नाही, मग आर्थिक निकषाच्या आधारावर काढला आहे का हमीपत्राच्या आधारावर काढला आहे का अकरा बारा कारणं सांगायचे का सात आठ कारणं सांगायचे आहे, कारण तर कोणतं पण नेमकं कारण कोणतं हे कळणं गरजेचं आहे बघा. त्यामुळे लाभ वाटेल तेव्हा जे आहे बंद करणं जे आहे कोणतीही सूचना न देता अशी मनमानी जी आहे सरकाराची जी आहे कोणीही खपून घ्यायला नाही पाहिजे ऑब्वियसली, कारण की कोणत्याही लाडक्या बहिणीला जे आहे कारण ती ladki bahin आतुरतेने वाट पाहत आहे, आज येईल उद्या येईल आज येईल उद्या येईल, आठ आठ दिवस होत आहेत तरी पण वितरणाचा पत्ता नाही आहे. आणि असे लाडक्या बहिणींची संख्या कदाचित मी तर म्हणतो लाखोच्या घरामध्ये निघू शकते. आणि या लाडक्या बहिणींच्या बाजूने जे आहे सर्वांनी बोलण्याची गरज आहे. बघा साधा एक मॅसेज पण पाठवता येत नाही का की कशामुळे लाभ बंद झालेला आहे, कोणत्या कारणामुळे, जेणेकरून त्या लाडक्या बहिणीला त्याचा लाभ घेता येईल. पहिलं तरी एकवीसशे रुपयाची घोषणा केली, आता पंधराशे रुपयेच द्यायला जीवावर येत आहेत का, असाच प्रश्न मांडला तर काय, असं म्हणलं तर काय हरकत नाही आहे, कारण की तसंच दिसतंय चित्र तर सध्या.
लक्षात ठेवा, विश्वास कसा करणार लाडक्या बहिणी? जर असं घडत राहिलं तर त्या लाडक्या बहिणीने विश्वास कसा ठेवायचा की योजना चालू राहणार वगैरे वगैरे. त्यामुळे यावर जे आहे लवकरात लवकर जर सरकारने दखल घेऊन जर काम केलं, पोर्टलमध्ये काही सुधारणा केल्या, तिथे कोणत्याही लाडक्या बहिणीला फॉर्मचं स्टेटस पाहता आलं, त्या लाडक्या बहिणीला जर मेसेज गेला तर माझ्या मते बऱ्यापैकी संभ्रम दूर होईल, अन्यथा हे असं वरच्यावरी काहीच कळणार नाही. आणि दुसराही महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नवीन लाडक्या बहिणींना पात्र असून पण त्या पोर्टलवर अजूनही फॉर्म भरता येत नाही. पोर्टलवर सांगा सोडा, लाडक्या बहिणीला कुठेच जाऊन फॉर्म भरता येत नाही. मग जर फॉर्म भरता येत नसेल तर याला जबाबदार कोण? कारण की पात्र लाभार्थीला जर का लाभ घेता येत नसेल, का बरं नाही लाभ घेता येत? घ्यायला पाहिजे ना, तिला भेटायला पाहिजे लाभ, पण भेटत नाही. असं नाही घडायला पाहिजे. कारण की जर पात्र असेल तर पोर्टलवर नव्याने जे आहे सरकारला विनंती आहे की फॉर्म परत नवीन फॉर्म भरणे सुरू करावेत. ज्या पात्र आहेत त्या, ज्यांना एकवीस वर्ष कंप्लीट झालेले आहेत, ज्यांना काही कागदपत्राच्या कारणामुळे फॉर्म भरता नाही आला, अशा लाडक्या बहिणींना फॉर्म भरण्याची परत संधी द्यावी, ही हात जोडून विनंती आहे. दुसरा मुद्दा बघा की हे जे पोर्टल आहे, हे जे पोर्टल आहे तर याबद्दल अजूनही स्पष्टीकरण आलेलं नाही की पोर्टलवर फॉर्म हे आम्ही नव्याने का घेत नाहीत, याबद्दल स्पष्टीकरण यायला पाहिजे का नाही? यायला पाहिजे. सरकारकडून याबद्दल स्पष्टीकरण यायला पाहिजे की आम्ही पोर्टल हे कोणत्या कारणामुळे जे आहेत आम्ही नवीन लाडक्या बहिणींना जे आहे त्यांचे फॉर्म घेत नाहीत किंवा त्यांना नवीन संधी आम्ही देत नाहीत, याचं कारण पुढे यायला पाहिजे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे बघा की हजारो लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांचे फॉर्म मंजूर झालेले आहेत जुलैमध्ये, ऑगस्टमध्ये, सप्टेंबरमध्ये, पण अजूनही त्यांना लाभ मिळालेला नाही. आता तुम्ही म्हणाल की हो सर, ते आम्हाला पण माहीत आहे, पण मग असंच जर आपण विचार केला, चार चाकीमुळे तुम्हाला माहिती आहे ज्यांनी ज्यां ज्यांचा ज्यांचा लाभ मिळू लागला, चार चाकी असल्यामुळे त्यांचे जे लाभ आहेत फटाफट फटाफट त्यांचे लाभ कॅन्सल झाले, त्यांच्या घरोघरी जाऊन सर्वे करण्यात आला, पण मग ज्या लाभार्थी पात्र होत्या त्यांना लाभ मिळाला नाही, त्यांच्या घरी जाऊन तुम्ही सर्वे केला का? नाही केला. मग ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या मांडणं गरजेच्या गर आहेत, कारण की जरी क्रांतिकारी योजना असली, जरी महत्त्वाची योजना असली, पण या योजनेमध्ये प्रचंड काही अशा त्रुटी पण आहेत, तर त्याबद्दल पण आवाज उठवला गेला पाहिजे, त्याबद्दल पण सरकारला दाद मागितला पाहिजे, जेणेकरून ज्या लाभार्थी आहेत, ज्या गोरगरीब लाडक्या बहिणी आहेत त्यांना जे आहे त्यांचा हक्क मिळाला पाहिजे. दुसरा मुद्दा बघा, ग्रामीण भागातून गोरगरीब लाडक्या बहिणी आहेत, बाराव्या हप्त्याचं मी परत सांगतो आहे, आतुरतेने वाट पाहत आहेत, कारण की प्रचंड लाडक्या बहिणींना अजूनही हप्ता आलेला नाही. एकदा काय ते सांगून टाका, म्हणजे त्याचं कारण काय आहे, अजून किती दिवस वाट पाहायची का, वाटच पाहिजे आणखी पुढे दोन दिवस किंवा आणखी दहा दिवस, दोन दोन दिवस करता करता असे काही दोनशे दिवस उजाडणार का, याबद्दल पण जे आहे एकदा काय आहे ते सांगून टाकावे. त्यानंतर बघा, सर्वांना जे आहे पोर्टलवर स्टेटस पाहण्याची संधी जी आहे की ती सुविधा जी आहे तर ती उपलब्ध करावी. फक्त ज्या लाडक्या बहिणींनी पोर्टलवर फॉर्म भरला त्याच लाडक्या बहिणीला फॉर्मचं स्टेटस पाहता येतं. जर का लाडक्या बहिणींनी जर का मोबाईलच्याद्वारे जर फॉर्म भरला असेल तर स्टेटसचा अतापता लागत नाही. तर कर्नाटकमध्ये जर आपण पाहिलं, कर्नाटकमध्ये काय केलेलं आहे, तिथे पण ladki bahin yojana आहे.
तिथे चाहे तुम्ही फॉर्म ऑनलाईन भरा, ऑफलाईन भरा, कशाही पद्धतीने भरता, त्यावेळेस तुम्हाला नोंदणी पावती दिल्या जाते. म्हणजे रजिस्टर तुम्हाला जे काय असतो ना त्याला काय म्हणतो, ॲप्लिकेशन I D. त्या ॲप्लिकेशन I D तुमचा मोबाईल टाकला की लगेच तुम्हाला स्टेटस कळतं. ही सुविधा पण जी आहे सरकारने आणावी, हीही सरकारला विनंती आहे. आणि या प्रकारच्या ज्या काही आता बघा इथून पुढे अशाच ज्या काही त्रुटी आहेत, ज्या योजनेच्या संदर्भात योग्य त्या भूमिका आहे, योग्य त्या गरजा आहेत, तर त्या करणं गरजेचं आहे. आणि परत आपला मुख्य मुद्दा, बाराव्या हप्त्याचं वितरण अजूनही प्रचंड लाडक्या बहिणींना मिळालं नाही, त्याचं कारण काय आहे, किती लाभार्थ्यांना अपात्र केलं आहे हे एकदा पुढे यावं. आणि जर अपात्र केलं नसेल तर मग तो त्यांना एक्झॅक्टली कधीपर्यंत हप्ता मिळेल हेही एकदा क्लिअर, जे काय असेल ते एकदा क्लिअर करून टाकावं. म्हणजेच बऱ्याचशा लाडक्या बहिणींना जे एकदाच कळेल की अच्छा मग आम्ही पात्र की अपात्र, अपात्र असतो तर कारण कळालं, कारणामध्ये दुरुस्ती करता येईल, दुरुस्ती करून आम्हाला परत लाभ मिळेल का नाही, या संपूर्ण गोष्टींचं चित्र तोपर्यंत क्लिअर होणार नाही जोपर्यंत याबद्दल राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे पण पुढे येऊन माहिती देत नाहीत की एवढ्या एवढ्या लोकांना लाभ मिळालेला आहे, एवढ्या एवढ्या लाडक्या बहिणी जूनच्या बाराव्या हप्त्यापासून वंचित करण्यात आलेल्या आहेत, हे सांगणं गरजेचं आहे. आणि जे पोर्टल आहे त्याच्यावर आम्ही नव्याने भरती सॉरी नव्याने जे आहे आम्ही नोंदणी चालू करणार आहोत, अशा प्रकारची पण क्लॅरिटी लाडक्या बहिणींच्या पुढे येणं अत्यंत गरजेचे आहे. तुमची काय प्रतिक्रिया आहे व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा आणि नक्कीच येणाऱ्या टायमामध्ये याच्यावर सरकार सकारात्मक भूमिका घेईल, जशी नेहमीप्रमाणे घेते घेत आलेली आहे तशाप्रमाणे अशी आपण व्हिडिओच्या शेवटी जी आहे विनंती किंवा आशा बाळगू शकतो. यामध्ये पण काही कोणाच्या मनामध्ये शंका नसायला पाहिजे. बघूयात येणाऱ्या टायमामध्ये माझ्या मते अजूनही सोमवारपर्यंत कुणालाही आशा मावळायची गरज नाही की सोमवारपर्यंत काही होऊ शकतं, सोमवारपर्यंत परत उरलेल्या लाडक्या बहिणींना लाभ मिळू शकतो, परंतु सोमवारच्या नंतर हे चित्र अगदी क्लिअर होणार आहे, लाभ मिळणार की नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.